हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
तर पहा, बऱ्याच जणांच्या कमेंट्स असतात की त्यांच्या घरामध्ये खूप वादविवाद होतात. सुरुवात छोट्या गोष्टींवरनं होतं, पण त्याचं रूपांतर हे मोठ्या गोष्टींमध्ये होत असतं. नवरा व्यवस्थित वागत नाही, बाहेर इतर लोकांशी तो खूप चांगला वागतो, पण घरात आल्यानंतर तो अचानकपणे चिडचिड करू लागतो. तसेच मुलं हट्टीपणा करतात, मुलं कोणाचं ऐकत नाहीत, उद्धटपणाने बोलतात. जर आपल्या घरामध्ये सतत कटकटी, वादविवाद होत असतील तर मुलं सुद्धा तेच बघत राहतात आणि तेच तसंच वागायला तेही सुरुवात करतात आणि म्हणून मुलं हट्टीपणा, उद्धटपणाने वागायला सुरुवात करतात. आणि म्हणूनच बऱ्याच स्त्रियांना असा प्रश्न पडतो की माझ्या घरात हे जे वातावरण आहे तर हे कसं सर्व ठीक होईल आणि यातून कसं बाहेर पडता येईल, घरात सुख शांती ही कशी टिकून राहील, असा प्रश्न बऱ्याच स्त्रियांना पडतो किंवा घरातील पुरुषांना सुद्धा हा प्रश्न जो आहे तर तो पडत असतो. आणि यानंतर आपण आपल्या घरातील अडचणी दूर करण्यासाठी या व्यक्तींकडे जा, त्या व्यक्तीकडे जा किंवा ज्योतिषाकडे जा. ज्योतिषाकडे गेल्यानंतर ज्योतिष काही वस्तू घ्यायला सांगतात तर त्या वस्तू घरामध्ये आणतात, पण त्या वस्तूचा कोणत्याही प्रकारचा फरक हा घरामध्ये पडत नाही. आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या तर सुरूच राहतात आणि त्या कुठेही संपत नाहीत. त्यामुळे आपला वेळही वाया जातो आणि आपले पैसे सुद्धा वाया जातात. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर फक्त 3 दिवसातच घरातील सगळं जे वातावरण आहे तर ते ठीक होईल. तर असा कोणता उपाय आपल्याला करायचा आहे, अशी कोणती प्रभावी सेवा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही केल्यानंतर फक्त 3 दिवसातच तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे काही चालू आहे तर ते सर्व काही ठीक होईल. घरामध्ये एक पवित्र असं वातावरण जे आहे तर ते सुद्धा यामुळे निर्माण होईल. तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी होती तर ती सुद्धा नष्ट होईल. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल तर घरातील स्त्रियांची घरकाम करण्याची इच्छा होत नाही किंवा घरातील जे पुरुष असतात तर त्यांना सुद्धा घरामध्ये थांबावंसं वाटत नाही. आपलंच घर असून सुद्धा आपलं घरामध्ये मन लागत नाही. तर ही जी काही तुमची वाईट भावना आहे तर ती सुद्धा या उपायाने निघून जाईल. ही सेवा केल्यानंतर तुमचं मन हे तुम्हाला स्वतःच्या घरामध्ये लागेल. तुमची मुलं जो काही हट्टीपणा करत होते किंवा उद्धटपणाने बोलत होते किंवा मुलांना वाईट व्यसन लागलं असेल तर ते सुद्धा फक्त 3 आणि 3च दिवसामध्ये कमी होईल. घरामध्ये लक्ष्मी वास करेल. तुमच्या घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचणी असतील तर त्या सुद्धा या उपायाने दूर होतील. जर तुमचा नवरा ऐकत नसेल तर हा उपाय केल्यामुळे किंवा ही सेवा केल्यामुळे नवरा सुद्धा तुमचा ऐकू लागेल, मुलं सुद्धा तुमच्या मनाप्रमाणे वागू लागतील. तुमच्या नवऱ्याला एखादं वाईट सवय लागलेली असेल किंवा एखादं वाईट व्यसन लागलेलं असेल तर ते सुद्धा यामुळे निघून जाईल. घरामध्ये सर्व जे काही आहे तर ते चांगलं व्हायला सुरुवात होईल. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे सेवा सांगणार आहे तर ती सेवा तुम्हाला फक्त भक्तिभावाने आणि अगदी मनापासून करायची आहे. फक्त 21 दिवस ही 10 मिनिटांची सेवा जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायची आहे किंवा तुम्ही याला एक उपाय सुद्धा म्हणू शकता किंवा सेवा म्हटलं तरी सुद्धा चालेल. फक्त स्वच्छ मनाने, निर्मळ मनाने आणि भक्तिभावाने ही सेवा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. बऱ्याच वेळेला आपण आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा वेळ जो आहे तर तो इतर कारणांसाठी वापरत असतो. जसं की बघा, जर आपण मोबाईल हातामध्ये घेतला आणि मोबाईल बघायला लागल्यानंतर 1-2 तास कसे निघून जातात हे सुद्धा आपल्याला कळत नाही. किंवा एखाद्या व्यक्तीसोबत आपण जर बोलत बसलो तरी सहज अगदी 1 ते 1.5 तास आरामात अगदी निघून जातात आणि आपण बोलत राहतो. पण हाच वेळ जर आपण आपल्या या सेवेसाठी वापरला, या सेवेसाठी जर दिवसातनं आपण 1 तास काढला तर या सेवेचं आपल्याला खूप जास्त पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. जर आपल्या घरामध्ये कटकटी होत असतील, नवरा चिडचिडेपणा करत असेल, मुलं हट्टीपणा करत असतील, मुलं सांगितलेलं ऐकत नसतील, तुम्हाला स्वतःला घरकाम करण्याची इच्छा होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, कर्ज वाढत असेल तर तुम्हाला सर्वप्रथम दत्तगुरूंना शरण हे जायचं आहे. कारण हे पहा, गुरूंशिवाय पर्याय नाही, गुरूंशिवाय मोक्ष नाही. आणि म्हणूनच पहा, तुम्ही सर्वप्रथम दत्त महाराजांची सेवा करा. जर तुम्ही अजूनही दत्त सेवेमध्ये नसाल किंवा स्वामी सेवेमध्ये नसाल तर तुम्ही या सेवेमध्ये, जेव्हा तुम्ही या सेवेमध्ये याल तेव्हा तुमचं आयुष्य हे कसं बदलत जाईल हे तुम्ही स्वतः सुद्धा त्याचा अनुभव घेऊ शकता. तुम्ही कोणतीही पूजा करू नका किंवा कोणतेही होम हवन करू नका, कोणतीही एखादी जादुई वस्तू घरामध्ये आणू नका, तर तुम्ही फक्त दत्तगुरूंचं नामस्मरण करायला सुरुवात करा. ही सेवा तुम्ही तुमच्या देवघरासमोरही बसून करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जिथे अगदी शांतता असते तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत, एक बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, 2 अगरबत्ती आपल्यासमोर प्रज्वलित करायच्या आहेत आणि एक ग्लास भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तो ग्लास आपल्यासमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या ग्लासमधल्या पाण्याकडे बघून श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करणार आहे तेव्हा मनामध्ये इतर कोणत्याही प्रकारचे विचार करायचे नाहीत. फक्त आपल्या गुरूंचं नामस्मरण करत तुम्हाला जोपर्यंत या 2 अगरबत्त्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा कंटिन्युअसली जप करायचा आहे आणि त्या पाण्याकडे पाहून तुम्हाला हा जप करायचा आहे.
जेव्हा या 2 अगरबत्त्या संपतील तेव्हा त्या अगरबत्तीची थोडीशी विभूती तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि ते पाणी जे आहे तर ते आपल्या घरामध्ये पिण्याचा माठ असेल, हंडा असेल, फिल्टर असेल तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. किंवा सायंकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस जेव्हा तुमच्या घरातील सर्व सदस्य तुम्ही एकत्र जेवायला बसता तेव्हा पिण्यासाठी आपण जे पाणी घेतो त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकलं तरीही चालेल. जर तुम्ही ही सेवा करायला सुरुवात केली तर फक्त 3 दिवसातच तुमच्या घरामध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह बदल जे आहेत तर ते तुम्हाला दिसतील. सगळे सकारात्मक बदल तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिसतील. जे काही वाद होते किंवा ज्या काही अडचणी होत्या तर त्या नक्कीच यामुळे दूर व्हायला मदत होईल. आणि जर तुम्ही अगदी मनोभावे भक्तिभावाने जर ही सेवा पहिल्याच दिवशी केली तर याचा अनुभव जो आहे तर तो तुम्हाला पहिल्याच दिवशी येईल. तुमच्या घरात ज्या काही अडचणी होत्या तर त्या 100% या उपायामुळे दूर होतील. तुमच्या कुटुंबामध्ये जे काही सदस्य आहेत तर त्यांच्यामध्ये तुम्हाला खूप चांगला बदल हा दिसून येईल. तसेच दररोज संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये दिवा हा लावलाच पाहिजे. लक्ष्मी मातेजवळ दिवा हा लावला पाहिजे. लक्ष्मी माता म्हणजे तुळशीपाशी सुद्धा दिवा जो आहे तर तो आपल्याला लावला पाहिजे. जेव्हा आपण देवाजवळ दिवा लावतो तेव्हा देवी देवता आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आणि आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्या घरातल्या अडचणी ज्या आहेत तर त्या सुद्धा दूर होत असतात. तसेच दररोज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून 11 वेळेला किंवा 3 वेळेला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणणार आहे तेव्हा 2 अगरबत्त्या आवर्जून प्रज्वलित करायच्या आहेत. अगरबत्ती लावल्यानंतरच तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्राचं पठण करून झाल्यानंतर अगरबत्तीची जी विभूती असते तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुम्हाला फुंकर मारून ती विभूती आपल्या घरामध्ये फुंकर मारून टाकायची आहे किंवा शिंपडायची आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा आहे तर ती यामुळे निघून जाते. तसेच प्रत्येक सोमवारी आपल्या घरामध्ये कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टकम ही अतिशय चांगली सेवा आहे, खूप प्रभावी अशी सेवा आहे. या सेवेने आपल्या घरातील करणी बाधा, वास्तुदोष, पितृदोष जे आहेत तर ते संपूर्णपणे निघून जात असतात. तसं तर कालभैरवाष्टकमचं दररोज संध्याकाळी पठण करावं, पण जर तुम्हाला प्रत्येक दिवशी हे करणं शक्य नसेल तर तुम्ही सोमवारी या कालभैरवाष्टकमचं पठण करत चला. फक्त एवढ्याच सेवा ज्या आहेत तर त्या तुम्ही तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात करायच्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा. या सेवा तुम्ही करायला सुरुवात केल्यानंतर तुमच्या घरामध्ये खूप चांगले बदल असे तुम्हाला होताना जाणवतील. घरामध्ये कितीही वाद असू द्या, कितीही अडचणी असू द्या तर त्या 100% या उपायाने किंवा या सेवेने नक्कीच दूर होतील. फक्त 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर अशा पद्धतीने ही प्रभावी सेवा किंवा हा प्रभावी उपाय तुमच्या घरामध्ये तुम्ही चालू करा आणि तुमचे अनुभव मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.